आता dodka न खाणारे पण लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेच मला दे मला दे करून 4 ते 5 चपात्या या दोडक्याच्या रेसिपीसोबत नक्कीच दणकून खातील अशी आजची आपली रेसिपी. चला तर सुरुवात करूया. इथे दोडके घेतले होते. दोडके असे मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतले. साधारणतः 2 दोडके ते मी कापून घेतले आहेत आणि ज्या पद्धतीने आपण वांगी चिरतो ना सेम त्याच पद्धतीने याला चिरून घेतलेले असे 4 भाग याला मी करून घेतलेले आहेत. आता एक प्लेट घेतली, त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट इथे साधारणतः 1 चमचा घातलेला आहे. जो भाजी खायचा चमचा आपला असतो ना तो चमचा इथे मी 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट हा असा मीडियम आहे, जास्त एकदम बारीकही नाही, जेणेकरून ही रेसिपी खाताना एकदम अशी दाताखाली आल्यानंतर चव आणखीन जबरदस्त येते. एका वाटीमध्ये मी मसाला घेतले, त्यामध्ये काळं तिखट घेतले, हळद पावडर घेतली, थोडासा लाल मसालाही घेतला, थोडासा अंबारी मसाला आणि ते थोडासा एक मंत्री मसाला आहे तोही इथे घेतला. सगळे मसाले यामध्ये टाकून घेतलेत. आता एका छोट्याशा डब्यामध्ये होतं मी खोबरं, लसूण आणि अद्रक कुटून घेतली, तीही यामध्ये टाकून घ्यायची. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्तपैकी सगळे मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालं की यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार तेल घालायचं. तर तेल साधारणतः 2 पोहे खायचे जे चमचे असतात ना ते तेल इथे मी वापरलेलं आहे. परत मिक्स करून घ्यायचं आणि चिरून घेतलेल्या दोडक्यामध्ये एक एक करून हा मसाला सगळा भरून घ्यायचा. बरेच जण dodka पाहून नाक मुरडतात किंवा dodka बरेच जणांना आवडत नाही. आता शक्यतो मलाही सांगायचं झालं तर मलासुद्धा dodka अजिबात आवडत नाही, पण मी या पद्धतीने पहिल्यांदा ट्राय करून बघितली ना तर मी सुद्धा एकदम ही अशी रेसिपी चाटून पुसून खाऊन घेतली. खरंच खूप छान झाली होती. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर हे पहा, सगळे इथे हा मसाला दोडक्यामध्ये भरून झालेला आहे. शिल्लक राहिलेला मसाला आपण नंतर नेक्स्टसाठी वापरणार आहोत. तर आता गॅसवर कढई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. 2 पळी तेल टाकून घेत आहे. थोडीशी जिरे टाकायची, मोहरी टाकू शकता पण इथे मी मोहरी टाकलेली नाही, फक्त जिऱ्याचाच वापर केला आहे. आणि जो मसाला आपण दोडक्यामध्ये भरून घेतले ना लगेच हा सगळे दोडके यामध्ये आपल्याला एक एक करून घालून घ्यायचेत. लो फ्लेमवर आपल्याला हे छान असे शिजेपर्यंत आपण याला असंच ठेवून घेणार आहोत. तर सगळे दोडके यामध्ये मी घालून घेतले. थोडीशी आपण याला खालतून वरतून मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थितपणे छान शिजले जातात. आणि इथे शिजवण्याचे कारण सांगू का, इथे जास्त dodka आपल्याला शिजवायचा नाही, थोडासा असा कच्चा ठेवायचा, म्हणजे खाताना असा करकर लागतो आणि खायलाही छान लागतो. जर तुम्हाला जास्त शिजलेल्या भाज्या आवडत असेल तर तुम्ही इथे थोडासा आणखीन हा dodka शिजवून घेऊ शकता. इथे मी थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला. शिंतोडा दिल्यामुळे ना काय होतं, दोडकाही शिजला जातो आणि थोडासा असा त्यामध्ये असा रस्सा उतरतो. तर जो मसाला आपण थोडासा मगाशी शिल्लक राहिला होता ना शेंगदाण्याचा कूटचा, तो यामध्ये घालून घ्यायचा. यावरतून तुम्ही थोडासा शेंगदाण्याचा कूटही घालू शकता जर तुम्हाला घालायचा असेल तर. आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तर पहा दिसायलाच किती छान दिसत आहे आणि बाजूने सुद्धा याला किती छान असं तेल सुटलेलं आहे. पाहूनच असा ताव मारावा आणि लगेच अशी मस्तपैकी पटकन उचलून रेसिपी खाऊन घ्यावी. अशी आजची आपली मस्त दोडक्याची चटपटीत bharava dodka म्हणा किंवा bharlela dodka म्हणा तयार आहे. आता काय करायचं, 5 मिनटं झाकून ठेवायचं, जेणेकरून dodka छान व्यवस्थित शिजला जातो.
तर पहा किती मस्तपैकी याला अशी तरी सुटलेली आहे, दिसतच असेल, पाहूनच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. तर तुम्हीसुद्धा पटकन किचनमध्ये जा आणि पटकन अशी मस्तपैकी दोडक्याची भरवा दोडक्याची भाजी तुम्ही नक्कीच बनवून खा. यावरतून थोडीशी कोथिंबीर घातली, माझ्याकडे कोथिंबीर थोडीशी कमी होती त्यामुळे मी कमी घातली, तुमच्याकडे भरपूर असेल तर नक्कीच घाला. मस्तपैकी ते आपली दोडक्याची भाजी बनवून तयार आहे. याला सुकी भाजी म्हणा किंवा bharlela dodka म्हणा तयार आहे. हा जो bharava dodka आहे तो तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता, तितकाच हा खाण्यासाठी खमंग आणि अप्रतिम लागतो. कशी वाटली रेसिपी एकदा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा.